नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. आणि काही दिवसानंतर जानेवारीचं सुद्धा वितरण होणारच आहे आणि त्यामुळे हा जो हप्ता आहे येणाऱ्या दिवसामध्ये जो जानेवारीचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळणार आहे, जो एकोणीसवा हप्ता आहे, हप्ता कोणत्या कोणत्या लाभार्थी महिलांना मिळणार आहे आणि ज्या लाभार्थी महिलांना रेग्युलर हप्ते मिळत आहे, ज्यांना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता मिळालेला आहे, त्यांना डिसेंबरचा सुद्धा हप्ता मिळ मिळालेला आहे, म्हणजे सतरावा आणि अठरावा हे हप्ते ज्या ज्या लाभार्थी महिलांना मिळालेले आहे अशाच लाभार्थी महिलांनासुद्धा जो एकोणीसवा हप्ता आहे जानेवारी महिन्याचा हा हप्ता मिळणार आहे. कारण की काही लाभार्थी महिला अशा आहे की ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही आहे, म्हणजे सतरावा, ज्यांना डिसेंबरचा सुद्धा हप्ता मिळाला नाही आहे अठरावा, हे दोन हप्ते ज्या ज्या लाभार्थी महिलांना मिळाला नाही आहे त्यांनासुद्धा जानेवारीचा हप्ता मिळण्याची शक्यता फार कमी आहे. कारण त्यांची हप्ता न मिळण्याचे कारण ई के वाय सीमध्ये चूक, काही लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची ई के वाय सी करताना बऱ्याचशा चुका केल्या आहे. ऑप्शन सिलेक्ट करताना काही लाभार्थी महिलांनी होय नाही केला आहे, काही लाभार्थी महिलांनी नाही होय केलेलं आहे, त्यामुळे त्यांची ई के वाय सीमध्ये चुका झाल्या आहे, त्यामुळे त्यांचे लाभ बंद पडले आहे. आणि जेव्हा जो काही दिवसामध्ये काही दिवसानंतर जो एकोणीस हप्ता आहे जानेवारी महिन्याचा याचं वितरण होणारच आहे. काही दिवसानंतर जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपला चॅनलवर व्हिडिओसुद्धा येणार आहे. आणि जो एकोणीसवा हप्ता आहे, एकोणीसवा हप्ता लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा, हा ज्या पात्र लाभार्थी महिला आहे म्हणजे ज्यांना रेग्युलर हप्ते मिळत आहे, ज्यांना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता मिळालेला आहे, ज्यांना डिसेंबरचा सुद्धा हप्ता मिळ मिळालेला आहे, अशा लाभार्थी महिलांनासुद्धा काही म्हणजे हा जो हप्ता आहे एकोणीसवा जानेवारीचा हा हप्ता मिळणार आहे. आणि काही दिवसानंतर याचं वितरणसुद्धा होणार आहे. आणि हा जो हप्ता आहे हा हप्ता एकोणीसवा जानेवारीचा एकोणीसवा हप्ता ज्या पात्र लाभार्थी महिला आहे यांना सहाय्य मिळणार आहे. आणि अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करावे व अशाच माहितीकरता चॅनलला आजच सबस्क्राईब करावे.